ओके हडकेजी.
ओके.
अ, भाऊ, अ, कसा प्रतिसाद मिळतोय? तुमची प्रचार आली आहे, मतदारांशी संवाद साधला तेव्हा?
आता जिथे जिथे आम्ही चाललो आहे असं काही वाटत नाही, कारण की आपण दररोज जनतेच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे आणि दररोजचे जे कार्य आहे ते आपले चालू असल्यामुळे असं काही नवीन वाटत नाही. फक्त हेच आहे की आता एक प्रचार इलेक्शन म्हटलं म्हणजे एक दुपट्टा वगैरे घालून लोकांना घेऊन जावं लागते, बाकी रोजच्यासारखं असा काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही माजी नगरसेवक होते, काय प्रभागामध्ये अ, आणखी काय आहेत, कुठले काम आहेत शिल्लक?
मी दोन हजार बारापासनं दोन हजार बावीसपर्यंत दोन टर्म पूर्ण झाल्या आणि दोन हजार बावीसपासनं ह्या चार वर्षामध्ये असं वाटायचं की इलेक्शन केव्हा लागणार, त्या उद्योग स्तरावरती आपण कार्य केले. महानगरपालिकेतून जमलं तेवढ्यापर्यंत फंड आणले. मग आदरणीय कृष्णाभाऊ खोपडे यांच्या आमदार निधीतून जास्तीत जास्त आपण फंड आणला, आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून जास्तीत जास्त फंड आणला आणि ते जे राहिलेले जे कार्य जे आपले दोन हजार बावीसपर्यंत काही राहिलेले कार्य होते ते आता शंभर टक्के नव्याण्णव टक्के कार्य आपण सिमेंट रोडच्या माध्यमातून कंप्लीट झालेलं आहे, बगीच्या माध्यमातून काम चालू आहे, स्पोर्ट ग्राउंडच्या माध्यमातून आपले कार्य चालू आहे. असे आपले असंख्य कामं ह्या शहर आपल्या प्रभागात चालू असल्यामुळे नवीन आपल्याला असं काही वाटून नाही राहिलं आहे आणि लोकांनाही माहिती आहे की हे कार्य करणारे हेच लोक आहे, कारण की कुठल्या ना कुठल्या महिन्या दोन महिन्या कुठल्या ना कुठल्या कार्याचे भूमिपूजन उद्घाटन होत राहतात, म्हणून काही असं काही नवीन वाटत नाही. आणि निश्चितच जनता प्रत्येक वेळेसारखी यावेळी पण आमच्यासोबत राहणार आहे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे, ज्या पद्धतीने स्मार्ट सिटीचा तुम्ही बाऊ केला पण त्या पद्धतीने स्मार्ट सिटी नाही आहे, पूर्व नागपुरामध्ये दिसत नाही अशा पद्धतीचं बोलताय. सिमेंट रस्ते म्हणजे काय स्मार्ट सिटी का?
विरोध विरोधकांना स्मार्ट सिटी समजलीच नाही. स्मार्ट सिटी म्हणजे काय? स्मार्ट म्हणजे एक चांगला स्मार्ट सिटी म्हणजे अंतर्गत जे आपल्याला कार्य करणे होते ते आपण सगळे कार्य केले आहे. तुम्ही बघा, पार्ट पोलीस स्टेशन तयार केलं आहे, स्मार्ट आपण फायर स्टेशन तयार केलं आहे, मुलांच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शिक्षणाचे ते ते कार्य स्टेडियम तयार केलेलं आहे. मोठे आपण रस रस्ते म्हणजे डायरेक्ट आपण भंडारा रोडवर जोडणारे मोठे मोठे रस्ते तयार केलेले आहेत. तिथे स्ट्रीट लाईट आहे, पाण्याच्या टाक्या तयार करून आपण चोवीस तास पाणी द्यायचे तिथे कार्यक्रम चालू केलेले आहे. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत असणारे जेवढ्या ओपन लँड्स आहेत तिथे त्याला कंपाऊंड करून तिथे गार्डन्स तयार केलेले आहे. यासारखे संपूर्ण कार्य स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आपण केले आहे. पण जे अस्तित्वात जी स्मार्ट सिटीचा आपण संकल्प केला होता तो यासाठी पूर्ण झाला की आपण लँड ॲक्विशन करू शकलो नाही, म्हणून राहिलेले सर्व कार्य म्हणजे नागगंतीवरती जी भिंत असेल, त्याच्यावरती पुले असेल, असे सर्व कामं आपण त्या ठिकाणी केलेले आहेत आणि ते जनतेला दिसत असते. म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये तो प्रचार त्यांनी विधानसभेत केलेला होता, ते कुठे ना कुठे आम्हाला त्याच्यात धक्का बसला, कारण की आम्ही लोकांना समजू शकलो नाही. त्याच्याच विरोधात दोन हजार चोवीसमध्ये परत जेव्हा विधानसभा आली तर तुम्ही रिझल्ट त्याच्या बघू शकता की काय झाला.
भाऊ, मनपाच्या शाळा आणि क्लिनिकचा एक प्रश्न मतदारांकडून येतोय की ते चांगलं व्हावं.
मनपांचे प्रत्येक जागोजागी वार्डशहा क्लिनिक चालू आहे, तुम्ही येऊन बघू शकता. नॅशनल हेल्थ सर्व्हिसच्या माध्यमातून ते कार्य चालू आहे आणि लहान प्रायमरी जे इलाज आहे तो त्या माध्यमातून चालत आहे. जे लोक ह्या प्रश्नाकडे त्यांना कधी विचारलं पाहिजे का तुझ्या एरियात तुला माहीत तरी आहे का मोहल्ला क्लिनिक कुठे आहे बा, कुठे तू गेला म्हणून त्याला विचारलं पाहिजे की तू ते गेला होता का, त्याची काही औषध घेतली होती का.
त्यांना ते माहीतच नाही, ते काय सांगेल. राली महानगरपालिकेच्या शाळेची व्यवस्था तुम्ही बघा, आज गव्हर्नमेंटच्या नियमानुसार वीस टक्के जे आहे आपण मोठ्या शाळेमध्ये पण मुलांचे गरिबी पातळीच्या खालच्या मुलांना ॲडमिशन्स होत चालले आहे. आणि प्रत्येकाला असं वाटतं का माझा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये शिकलेला पाहिजे. आणि महानगरपालिकेत आता कुठे ना कुठे आपण इंग्लिश मीडियमच्या शाळा पण सुरू केलेल्या आहेत आणि नाही तरी पोरं जरी कमी झाले असेल पण त्या शाळेमध्ये शिकून राहिलेले आहे.
काय तुम्ही मतदारांना आवाहन करणार?
मतदारांना मी हेच आवाहन करेल की फुकटच्या प्रचार जे गैरप्रचार आहे त्याच्यात जाऊ नये. अशा कुठले जे विरोधक असे आपण तर विरोधकांना विरोधक म्हणत नाही, ठीक आहे, त्यांच्या पक्षाने त्यांना तिकीट दिले, पक्षात त्यांच्या पक्षाला उमेदवारच नाही भेटत म्हणून इकडले तिकडले कुठले आणले त्यांनी बिचारे उमेदवार नवीन नवीन, जुने कार्यकर्ते त्यांचे कुठेही दिसून नाही राहिले, सगळे नवीनच दिसून राहिले, माहीत नाही त्यांनी कुठून आणले, कारण की भेटूनच नाही राहिले. त्यांनी आणले, त्यांनी त्यांना तिकिटं दिल्या, त्यांच्यासोबत आपलं काय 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 घेणं देणं नाही. माझं म्हणणं असं आहे की जनतेने त्यांनाही आम्हाला तिथे बोलवा, आम्हालाही तिथे उभे करा आणि आम्ही त्याला जनतेसमोर सांगेन की आता बाबा याच्यासाठी कोणतं काम शिल्लक राहिलं आहे, कुठलंही काम शिल्लक राहिलेलं नाही. जनताला सुद्धा माहिती आहे मागे का म्हणतात, समोर म्हणा ना येऊन. मी मीडियाच्या माध्यमात तुमच्या माध्यमातून आव्हान देतो की तुम्ही एक मंच तयार करा, तुम्ही या, त्यांनाही बोलू, आपण उत्तर देऊ तिथे.
विकासाला मतं द्यावं असं तुमचं मत?
बिलकुल जे जे लोक मतदानासाठी किंवा विरोधी पक्षाचे उभे आहे त्यांच्या घरासमोरच सुरुवात करू, त्यांच्या घरासमोर त्यांचे कार्य दाखवून देऊ. आणि आता त्यांचे त्या भूमिपूजनमध्ये उपस्थित असलेले फोटोसुद्धा आमच्या जवळ, पण ते आम्ही दाखवणार नाही, कारण की सध्या ते दुसऱ्या पक्षात आहे, ते दाखवणे योग्य नाही. त्यांच्या घरासमोरच आम्ही दाखवू.
धन्यवाद.